नमस्कार, Shri Swamisamarth. मराठी वर्ष नववर्षातील पहिली संकष्टी आहे खास. बाप्पाच्या आशीर्वादासाठी टाळा या चुका. बाप्पा हे आपले लाडके दैवत आणि त्यांच्या उपासनेचा एक मार्ग म्हणजे संकष्टीचे व्रत. हे व्रत करताना पाळायचे नियम जाणून घ्या, काही चुका टाळा. 27 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वर्षातील पहिली संकष्टी आहे आणि रात्री 10 ते 12 मिनिटांनी चंद्रोदय आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत आपण सगळेच भाविक भक्तिभावाने करतो. दिवसभरात उपवास करून सायंकाळी अवशीर्षाचे पठण आणि आरती करून चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडतो. बाप्पाला प्रिय असलेले मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो. मग तो प्रसाद आपणही घेतो. अर्थात बाप्पाची मर्जी संपादन करण्यासाठी आपण वरील सर्व गोष्टी भक्तिभावाने करत असतो. या गोष्टींबरोबरच आपण आणखी 3-4 गोष्टीची काळजी घेतली तर आपला व्रताचा नक्कीच पूर्णत्व होईल. हे नियम महिलांसाठी असल्याने कारण एवढेच की महिला घरात विशेष सक्रिय असतात. घरातील योग्य अयोग्य गोष्टीकडे त्यांचा बारीक कटाक्ष असतो. पुढील गोष्टी त्यांच्या अंमलात आणल्या तर आपोआपच घरचेसुद्धा तिथेच अनुकरण करतील आणि बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने नवे वर्ष आनंदाने भरभराटीचे जाईल. चला तर मग जाणून घेऊया 4 मुख्य गोष्टी. 1. बाप्पाला पितांबर अर्थात पिवळे वस्त्र प्रिय म्हणून उपवास सोडताना घरातले पुरुष पितांबर नेसतात. हाच नियम स्त्रियांनी देखील पाळावा. उपवास सोडताना गणेश पूजेपूर्वी पिवळे स्वच्छ वस्त्र परिधान करावे. तसे करणे शक्य नसेल तर निदान काळे वस्त्र परिधान केलेले नसावे, ही बाब लक्षात ठेवावी. 2. संकष्ट चतुर्थी व्रत हे चंद्रदर्शन घेऊन मगच पूर्ण होते. त्या दिवशी चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये अशी शास्त्राची शिकवण आहे. हे चंद्रदर्शन घेताना चंद्राला दूध तांदळाचा नैवेद्य दाखवून पाण्याने अर्घ्य द्यावे. हे पाणी आपल्याच पायावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. 3. संकष्टीच्या दिवसभर उपवास केल्यावर गणपती पूजन करावे. अथर्वशीर्ष किंवा गणेश स्तोत्र 11 वेळा किंवा 21 वेळा आणि अगदीच शक्य नसेल तर निदान एक वेळा जागी स्थिर बसून म्हणावे. त्यामुळे डोकं आणि मन शांत राहते आणि मन शांत झाले की नवनवीन गोष्टी आत्मसात होण्यास मदत होते. 4. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जुडी अर्पण करतो, कारण या दोन्ही गोष्टी बाप्पाला प्रिय असतात. परंतु या दोन्ही गोष्टी उपलब्ध नसतील तर पण पर्याय म्हणून तुळस दल बाप्पाला वाहू नये. एकमेव हात जोडून मनोभावे नमस्कार करावा व पण तुळशी कदापि वाहू नये असे शास्त्र सांगते. या गोष्टीचे पालन करण्यासाठी सवय आपण लावा आणि घरच्यांनाही सांगा. बाप्पा मोरया. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.